आणि बाथरूम फ्री आहे. हो. मग आता हे तुम्ही काय हो, तुम्ही 5 रुपये घेता, इकडे या. कुठली संस्था आहे तुमची?
ते निर्मल फाउंडेशन आहे, चॅरिटेबल ट्रस्ट.
हो, निर्मल चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशन मला साधारण चांगलं माहिती आहे. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही 5 रुपये घेता आणि हे असे दरवाजे उघडेच ठेवलेले आहेत.
हे चल तिकडं, चल तिकडं चल.
काम इन प्रोग्रेस, काम चालू आहे. ते रिनोव्हेशनचं काम आले ना मागच्या वेळी, तुम्ही लोक आले तेव्हा. तुम्ही रिनोव्हेशन मागच्या आपण लोक आले तेव्हा हे आणि पुढचं बाजू.
अहो, 10 महिने झाले, 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री येऊन गेले तिकडे. हा कोण आहे झोपलेला आहे तो? उठवा काठ्या मारून त्याला, उठवा ताबडतोब.
ए नऊ, अरे यार.
अच्छा, तर तुम्ही टायमिंग दिले तर त्या टायमिंग मध्ये पाहिजे ना इकडे. हे गर्दुले वगैरे इकडे येऊन असे झोपले तर कसं चालेल मला सांगा. लाव रे नौपाडा सिनियरला फोन लाव. अजित राबोडी.
राबोडे.
आणि अभिनंदन साहेब तुम्हाला.
धन्यवाद. काय झालंय मला सांगा.
हे त्र्यंबक रूट बंद करून टाकलं.
काय हो?
बॉम्बे सेंट्रल वाया ठाणा त्र्यंबकेश्वर. ते बंद नाही, बंद म्हणून नाही दिली तिथे. नाही म्हणून सांगितले मला.
बंद केलं सर.
मी आता जस्ट गेलो आणि
का बंद केलं?
मुंबईवरून मुंबई
कारण बरीच महाराष्ट्र आम्ही तिकडे जातो त्र्यंबक.
नाही नाही, हो, पण 12:15ची आहे म्हणताय.
मुंबई 12:15ची लास्ट.
नाही, मी त्यांना विचारलं, शिवशाही बंद केली त्र्यंबक. मी आता विचारून जस्ट आलो आणि साहेब आता समोरच भेटले म्हणून मी आलो त्यांच्याकडे.
बरोबर आहे, पण का बंद केले? लावा फोन, मुंबईचं कोण बघतं ते हे त्यांना फोन द्या, लावून द्या मला फोन, आताच लावून द्या. लावा. मंत्री झालो, माझा पहिलाच कार्यक्रम आहे म्हणून मी काय जास्त माझी अरेरावी दाखवणार नाही किंवा काय नाही.
दादा.
काही सगळ्यांना समस्या असते त्याची जाणीव मला आहे, परंतु मी पुढल्या महिन्यात बरोबर 1 महिन्याने येणार. हे जे आताचं जे चित्र दिसलंय ते चित्र मला दिसलं नाही पाहिजे. 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आल्यानंतर इन्स्ट्रक्शन दिले होते, त्याच्यावर काहीही कार्यवाही नाही. जर मुख्यमंत्र्यांनी येऊन इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर आणि त्यावेळेस सेक्रेटरी पासून तुमचे सगळे अधिकारी प्रमुख असताना सुद्धा जर अजून कारवाई झाली नाही तर ही शोकांतिका आहे.
कसलं कोपट आहे? कुठे गरम पाणी? आणि गरम पाणी थंड पाणी तर काही सिस्टीम नसते का? हे असंच लागतं का? गरम पाणी कसं येईल? कसं तुम्ही अशी खोटी उत्तरं देता? गरम पाण्याचं गिझर लावलंय, कुठे गिझर लावलंय मला दाखवा. मग हीटर लावलाय,
वरती सोलरचं
काय आहे हीटर? कुठे आहे मग गरम पाण्याचं? थर्ड फ्लोअरला काय आहे दाखवा मला. काय लावलंय थर्ड फ्लोअरला?
हे बसवलं त्यांनी सोलर पॅनल कनेक्शन
खोटं कशाला उत्तर देता तुम्ही? हा, अहो खोटं उत्तर कशाला देता मला सांगा. काय गरज आहे खोटं उत्तर? जे आहे वस्तुस्थिती सांगायची ना, असेल तर आहे, नाही तर नाही. तुम्हाला काय वाटलं मी काय जाऊन बघणार नाही? आता बघायला येतो तिसऱ्या माळ्यावर, इकडे ह्या बाथरूम मध्ये आहे, त्या बाथरूम मध्ये, बाकीचं आतापर्यंत चालत आलेलं आहे, यापुढे चालणार नाही, लक्षात घ्या.
ए स्टील मागे घे ना कॅमेरा.
डीएसी बोलतो मी लगेच कनेक्शन.
हे अहो 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री येऊन तुम्ही नाही केलं तर आता काय करणार आहात? आणि खोटी उत्तरं देता. इकडे गिझर लावलाय, इकडे हीटर लावलाय, इकडे सोलर लावलाय, खोटी उत्तरं तुम्ही देता. ठाण्यासारख्या ठिकाणी तुम्ही अशी काळजी नाही केली. आता तुम्ही काय सांगितलं या लोकांनी पुढे त्यावेळेस तुम्ही जेव्हा बोललात वरती लावलेलं आहे तेव्हा त्यांनी रेकॉर्ड केलं असेल. अहो लावलेलं आधी होतं, नंतर होतं किंवा पुढे लावणार आहे. मी काय विचारलं, गरम पाणी कामगारांना किंवा या कर्मचाऱ्यांना मिळतं का? तुम्ही म्हणालात मिळतं, त्या बाथरूम मध्ये आहे, असं तुम्हीच उत्तर दिलेलं ना की मी खोटं बोलतोय की तुम्ही खोटं बोलताय?
आधी चालू होता.
आणि तिकडे त्यांनी रेकॉर्डिंग केलं असणार ते.
नाही, आधी चालू होतं.
वाटते गाडी चालू याच्या अगोदर पण आम्ही यायचो, आमचे पोरं यायचं, आम्ही जायचो, काही नियोजन. आणि ठाणा स्टेशन आहे, पण ठाणा स्टेशन आहे, तिथे पण काही यायचं काय बोलायचं आम्हाला काहीतरी लक्ष द्या आणि करा हे व्यवस्था करा.
लक्ष द्यायचंय म्हणूनच शिंदे साहेबांनी जबाबदारी माझ्यावर आता दिलेली आहे, आता बरोबर लक्ष देतो मी.
2-4 तास आम्ही इथे भरतोय गाडी, तर आमची 10ची गाडी आहे, अजून इथे आली नाही 10ची.
किती वाजताची गाडी होती? प्रत्येक अहो माझं असं म्हणणं, तुम्ही 10ची पण टायमिंग चेंज करा. तुम्ही अशा पद्धतीने कुठे अनाउन्समेंट नाही, काय नाही.
इधर रह गया था, कितना बजे फोन किया तेरे को?
10ची लहान मुलं आहेत आमच्याकडे, लहान मुलं
या त्यांना माहिती द्या, या आकारांना माहिती. अहो ते मला पण दिसतंय वरचं, खाली काय
नाही.
काय अवस्था आहे त्याची? त्यांचं सामान इकडे तिकडे, म्हणजे हे कुठे एका कामगाराला सांगून तुम्ही फेकून द्यायचं सामान. कुठली नाही नाही, ही लोक कुठे का सगळे का? अहो, माझं असं म्हणणं आहे, ही प्रिमायसेस तुम्ही कंपाऊंड वॉल करून पूर्ण का नाही येतात? तर कसे काय येतात? ताबडतोब बाहेर काढा यांना आजच्या आज. कंपाऊंड आधी हे काम चालू आहे, कंपाऊंड करून पूर्ण बंद करा आधी. तुम्ही एंट्री अशी ठेवली तर ते लोक काय दुसरे अजून अक्षरशः लोकांना राहणे इकडे.
त्यांना हकलायचे की ते कामगारावरच.
अहो, असं काही नाही ना. कामगार किती आहेत? ते लोक 4 आहेत आणि कामगार 40 आहेत. पोलिसांची मदत घ्या.